नमस्कार, one Stop Solution Foods या चॅनलमध्ये आज आपण आषाढ महिन्यामध्ये बनवल्या जाणाऱ्या तिखट पुऱ्या कशा बनवायच्या ते बघणार आहोत. तर आषाढ महिन्यामध्ये आखाड तळला जातो, त्यामध्ये तिखट पुऱ्या आणि गोड कापण्या बनवल्या जातात. चला तर मग लगेच झटपट होणाऱ्या तिखट पुऱ्या बनवायला स्टार्ट करूया. तर ज्वारीच्या पिठाच्या किंवा मिक्स पिठाच्या पुऱ्या बनवण्यासाठी सुरुवातीला इथे 1 वाटी ज्वारीचं पीठ घेऊयात. तर आज मी इथे जास्त ज्वारीचं पीठ घेणार आहे आणि ज्वारीच्या पिठाला जास्त चिकटपणा नसतो, त्यासाठी अर्धी वाटी गव्हाचं पीठ आणि अर्धी वाटी बेसन पीठ मी इथे घेणार आहे. तर ही तीनही पीठं व्यवस्थित चाळून घेतली आणि आता त्यामध्ये 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतल्या, त्या यामध्ये टाकूयात. तसेच पाव चमचा ओवा हातावर चोळून टाकूयात, म्हणजे त्याचा फ्लेवर छान येतो. आता यामध्ये अर्धा चमचा लाल तिखट टाकूयात. तुम्ही तुमच्या आवडीनुसार हिरवी मिरचीचा ठेचा सुद्धा यामध्ये टाकू शकता. त्याचबरोबर पाव चमचा हळद टाकायची. आता बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची. आता चवीनुसार मीठ टाकायचं. आता पिठामध्ये टाकलेलं कोरडं साहित्य सुरुवातीला हाताने व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. पिठामध्ये सर्व साहित्य टाकल्यानंतर थोडं थोडं पाणी ओतून याचा आपल्याला घट्टसर गोळा मळून घ्यायचा. तर इथे बघा, एकदम पाणी न ओतता थोडं थोडं पाणी ओतून याचा घट्टसर गोळा मळायचा आहे. तर इथे मी साधारण अर्ध्या फुलपात्रापेक्षा जास्त पाणी ओतून किंवा अर्धा ग्लास पाणी ओतून याचा घट्टसर गोळा मळून घेतला. आता लगेच याच्या आपण पुऱ्या लाटायला घेऊयात. तर पुऱ्या लाटण्यासाठी छोटा गोळा घेऊयात आणि त्याला थोडंसं पीठ लावायचे, म्हणजे पोळीपाटाला चिकटणार नाही. आता याची जाडसर अशी छोटीशी पुरी लाटून घेऊया. तर इथे मी जाडसर पुरी लाटून घेतली. आता अशा प्रकारे कार ग्लासनी किंवा कार वाटीनी पुरी गोलाकार कट करून घेऊया. तर इथे मी पुरी जाडसरच लाटून घेतलेली आहे. हे बघा, अशा पद्धतीने जाडसर पुरी लाटण्याचं कारण म्हणजे पुरी सॉफ्ट होते, जास्त कडक होत नाही. पातळ लाटली तर ती कडक होते. आणि सिंगल सिंगल एक एक पुरी लाटण्यापेक्षा अशा प्रकारे मोठी चपाती लाटून घ्यायची आणि त्यानंतर अशा प्रकारे पुऱ्या कट करून घ्यायच्या, म्हणजे फास्ट पुऱ्या तयार होतील. तर इथे मी सुरुवातीला काही पुऱ्या लाटून घेतल्या आणि लगेच तळायला घेतल्या आणि बाकी पुऱ्यासुद्धा मी तळत तळत लाटून घेणार आहे. तर सुरुवातीला एक पुरी तळण्यासाठी तेलामध्ये सोडली आणि लक्षात ठेवा, बारीक गॅसवर पुऱ्या तळून घ्यायच्यात, म्हणजे पुरी आतून कच्ची राहणार नाही. आणि थोड्या वेळाने एका बाजूने पुरी भाजल्यानंतर दुसऱ्या बाजूने पलटून टाकायची, म्हणजे दोन्ही बाजूने पुरी समान तळली जाईल. आणि तळल्यानंतर झाऱ्याने पुरी एका प्लेटमध्ये काढून घ्यायची. आता इथे मी तेलामध्ये जेवढ्या बसतील तेवढ्या पुऱ्या तळण्यासाठी सोडल्या.
आणि दोन्ही बाजूने पुऱ्या खमंग अशा तळून घेतल्या. आणि याच पद्धतीने सर्व पुऱ्या लाटून आणि तळून घेतल्या. तर आषाढ महिन्यामध्ये या तिखट पुऱ्या आणि गोड कापण्या आवर्जून बनवल्या जातात, तशी परंपरा आहे. आणि स्पेशल आषाढ महिन्यामध्ये हा आकाड तळण्याची परंपरा आहे. तर याआधी मी गोड कापण्यांचा व्हिडिओसुद्धा तुमच्यासोबत शेअर केलेला आहे, तो बघितला नसेल तर नक्की बघून घ्या. तर ह्या पुऱ्या आपण दह्यासोबत खाऊ शकतो आणि फक्त आषाढ महिन्यामध्येच नाही तर प्रवासामध्ये किंवा कधीही तुम्ही ह्या पुऱ्या बनवून गरमागरम खाऊ शकता. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबणार आहोत. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. चला तर मग परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye. Thanks for watching.